ajunthoda. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. संध्याकाळची सोनेरी किरणं हळूहळू उतरून लाल तांबूस झाली होती. समुद्राच्या लाटा उसळण्याचं काम करत होत्या. आकाशात एकाच वेळेस सूर्य आणि चंद्र पाहून सार्थकला जरा गंमतच वाटली. सूर्यास्त पाहावा की चंद्रकोरीकडे टक लावावं असं त्याला होऊन गेलं. समोर सगळंच छान असताना माणसाचं असंच होऊन जातं. हे भरून घ्यावं की ते साठवावं असं करता करता काहीतरी सुटायचंच. पण ते कधीकधी सुटलेलंच बरं असतं. त्यामुळेच तर जे आपल्या हातात आहे ते छान उपभोगता येतं. वाळूवर रेघोट्या मारत मारत त्याचं मन शांत झालं. त्याने घड्याळात पाहिलं. 6:30 व्हायला आले होते. समोरच्या भेळवाल्याला बोलावून त्याने एक भेळ घेतली. पण लगेच फोडून खायची घाई केली नाही. तो सिद्धीची वाट पाहत होता. ती यायची वेळ झालीच होती. त्याचं आणि सिद्धीचं लग्न ठरलं होतं. लव्ह मॅरेज छानच असतात, पण अरेंज मॅरेजची मजा काही वेगळीच. समोरच्याला हळूहळू ओळखणं, त्याच्या स्वभावाच्या रंगछटा हळूहळू जाणून घेणं, ओळखी अनोळखी विषयांवर गप्पा मारणं. मागे काय झालं हा विषयच नाही, पण पुढे काय करायचं, कसं करूया, इथे सगळं लक्ष. थोडं तुझं थोडं माझं, जे काही ठरवायचं ते दोघांनी. बोलताना थोडा संकोच, थोडी लाज आणि मग हळूहळू मोकळं होणं. सिद्धीचा आणि त्याचा चहापोह्याचा कार्यक्रम सिद्धीच्या घरीच झाला. सिद्धी दिसायला देखणी आणि सुंदर. सार्थक आणि घरच्यांनी लगेच पसंती कळवली. सिद्धीने मात्र विचार करायला चांगलाच वेळ घेतला. एक आठवडा घेतला. आणि असूच दे, घेऊ दे, असे निर्णय फार घाईघाईने घ्यायचे नसतात. अर्थात फार लांबवायचेही नसतात. पण त्यानंतर मात्र तिचा होकार आला, पण अटीसकट. आपण एकमेकांना समजून घेऊया, एकमेकांच्या अपेक्षा, स्वभाव जाणून घेऊया आणि मग काय ते ठरवूया. खरं तर सार्थकच्या घरी तिचं हे वागणं कुणाला पसंत पडलं नव्हतं, पण सार्थकला ते योग्य वाटलं. ज्याच्याबरोबर आयुष्य काढायचं आहे त्याला भेटल्याशिवाय, त्याच्याशी बोलल्याशिवाय, त्याला पारखल्याशिवाय कसा काय लगेच होकार द्यायचा? म्हणून दुसऱ्या भेटीत ते एका मॉलला गेले. खरं सांगू का, आता मला बाकी सगळ्या गोष्टींची हरकत वाटत नाही आहे, पण तुमचं आडनाव फडके ते तेवढंसं रुचलं नाही मला, नाक मुरडत सिद्धी म्हणाली. अहो, आडनाव ठेवणं कुणाच्या हातात असतं का? बाकी महत्त्वाच्या गोष्टी पाहायच्या, सार्थकने समजावलं. आणि तुमचं आडनाव तरी काय आहे? कोल्हे. आता मी म्हणू का मलाही आडनाव आवडलं नाही म्हणून? सार्थक म्हणाला. अहो पण तुम्हाला कुठे बदलावं लागणार आहे आडनाव? जे काही नाव आणि आडनाव बदलायचं आहे ते माझं. एकदा लग्न झालं की तेच आडनाव आयुष्यभर वाहावं लागणार आहे मला. सार्थकने तेव्हा तिला कसं बसं कन्व्हिन्स केलं. ते त्यांच्या गप्पा झाल्या. 3-4 तास ते गप्पा मारत होते. सिद्धी छोट्या छोट्या गोष्टी विचारून घेत होती. पण 3-4 तासात तोंड ओळख होऊ शकेल, माणसाच्या स्वभावाची कशी होईल? म्हणून मग फायनली एक दिवस किमान सकाळी 10 ते संध्याकाळी 7पर्यंत कुठेतरी वेळ घालवूया, म्हणजे भरपूर सारं बोलता येईल, ठरवता येईल आणि मग फायनली निर्णय घेता येईल, ती म्हणाली. माझ्या आत्याचं रिसॉर्ट आहे, तिथे जाऊया का? सार्थकचा हा सल्ला तिला पटला. सार्थकनेच मग स्वतःची गाडी काढली. 10-10:30ला ते कर्जतला निघाले. वाटेत गप्पा झाल्या, चहापाणी झाला. रिसॉर्टवर पोचल्यावर थोडी गर्दी होती, पण बसायला निवांत जागा आणि निवांत वेळ असल्यामुळे त्यांना आजच्या दिवसाचा पुरेपूर फायदा करून घ्यायचा होता. आता जुजबी माहिती विचारायची गरज नव्हती, ती सगळी त्यांनी जाणून घेतली होती. पण पुढे प्लॅन काय, इन्व्हेस्टमेंट कशा करायच्या, साधारण एकमेकांचा स्वभाव कसा आहे, कुठे ॲडजस्टमेंट करावी लागेल, या सगळ्या विषयांवर गप्पा झाल्या आणि मग आनंदाने दोघे घरी परतले. काय मग, आता तरी सगळं कन्फ्युजन दूर झालं ना? सार्थकने विचारलं. छे हो, एक कन्फ्युजन दूर झालं की दुसरं निर्माण होतं, दुसरं क्लिअर झालं की तिसरं, ती हसून म्हणाली. पण मी म्हणतो एवढा कीस काढायचाच कशाला, त्यातल्या त्यात जे बरं दिसतं ते घ्यायचं आणि पुढे जायचं, सार्थक म्हणाला. ते खरं आहे, पण असं वाटतंच ना, आयुष्याचा प्रश्न आहे, अजून थोडा विचार करावा, गंभीर होत ती म्हणाली. पण मग आता फायनल आहे ना? सार्थकने विचारलं. आहे तसं फायनल, पण लगेच घरी बोलू नका, आपण याविषयी फोनवर बोलू, मग 2 दिवसांनी घरी सांगायला हरकत नाही, ती म्हणाली. 2 दिवस तो फोन करायचा प्रयत्न करत होता, पण तिचा फोनच लागत नव्हता आणि आज डायरेक्टली मॅडमनी भेटायला बोलावलंय. आपल्या खिशातली डायमंड रिंग त्याने पुन्हा एकदा तपासून पाहिली. आज डायमंड रिंग देऊन त्याला सरप्राईज करायचं होतं तिला. पण आहेत कुठे मॅडम? इकडे तिकडे पाहत असताना त्याला ती समोरून येताना दिसली. तो लगेच उभा राहिला आणि तिला हाय केलं. मंद मंद हसत ती पुढे आली. मला उशीर झाला का? तिने विचारलं. झाला खरा, पण आता मला सवयच करून घ्यावी लागेल ना. बस ना, हसत तो म्हणाला. मी आपल्यासाठी भेळ घेतली होती, तुझीच वाट पाहत होतो. बरं, ही आत्ताच खाणार आहेस की थोड्या वेळाने? त्याने विचारलं. आताही नको आणि नंतरही, म्हणजे मला ॲसिडिटी होते ना, म्हणून म्हटलं, ती म्हणाली. बरं राहिलं, बाकी काय म्हणतेस? खास काही नाही, ती म्हणाली. आज घरी गेलो ना की मी घरच्यांशी बोलणार आहे, म्हणजे आपल्या लग्नाचा विषय थोडा तरी पुढे सरकेल. आणि तूही आता सांगून टाक, म्हणजे आपल्याला मोकळेपणाने फिरता येईल गं, तो म्हणाला. ऐक ना, मला त्याच विषयाबद्दल बोलायचं होतं. तिचा गंभीर चेहरा पाहून तो जरा घाबरलाच. आता काय झालं? त्याने जरा वैतागतच विचारलं. मला विचार करायला अजून थोडा वेळ हवा आहे, ती म्हणाली. म्हणजे अजून तुझं नक्की नाहीच का? त्याने विचारलं. अरे, असे निर्णय घाईघाईत घेऊन चालत नाहीत, सगळ्या बाजूने विचार करावा लागतो, ती म्हणाली. पण तू जरा जास्तच करते असं वाटत नाही तुला? त्याने रागाने विचारलं. नाही, खोटं बोलणार नाही, पण तुला भेटल्यापासून आणखीन 4 चांगली स्थळं आली आहेत मला. नशीब पुढची दारं उघडत असेल तर आपणच आपले दरवाजे का बंद करून घ्यायचे? मी त्या स्थळांचाही विचार करणार आहे आणि मग ठरवणार आहे.
ती म्हणाली. मग मी नकार समजायचा ना? अगदी नकार नाही, पण होकारही समजू नकोस इतक्यात. डिप्लोमॅटिक उत्तर देत ती म्हणाली. आता मला जे काही समजायचंय ते मी समजेनच. पण त्याआधी तुला एक सल्ला इच्छा नसतानाही देऊन जातो. तुला ती गोष्ट माहितीये ना राजाची आणि शेतकऱ्याची? सूर्यास्त होईपर्यंत जितका वेळ पळता येईल तेवढं पळ. जिथपर्यंत पोचशील तेवढी जमीन तुझी, असं राजा शेतकऱ्याला म्हणाला. आता किती पळायचं हे शेतकऱ्याने ठरवायचं होतं. सकाळपासून तो धावत राहिला. तास, 2 तास, दुपार झाली, दमला, धाप लागली. पण अजून मोह काही सुटत नव्हता. अजून थोडं, अजून थोडं करता करता सूर्यास्त होईपर्यंत धावत राहिला आणि शेवटी इतका दमला की त्याच्या हृदयाच्या नसाच फाटल्या. जमीन मिळाली पण प्राण गेले. असं तुझं व्हायला नको. येतो मी. असं बोलून सार्थक रागारागाने निघून. एवढं झालं तरी सिद्धीचा अजून थोडं चा ध्यास काही संपला नाही. या मुलाची उंची कमी आहे, त्या मुलाचं घर लहान आहे, नंतरच्या मुलाची जॉईंट फॅमिली आहे, चौथ्याचाच पगार कमी आहे, असं करता करता एका मागोमाग एक स्थळं तिने रिजेक्ट केली. नुसतं सौंदर्य असून चालत नाही. सौंदर्याला विवेकसुद्धा हवाच, नाहीतर ते सौंदर्य काही कामाचं नसतं. किती मिळवायचं पेक्षा कुठे थांबायचं हे समजण्याचा विवेक सिद्धीत नव्हता. अजून थोडं, अजून थोडंच्या नादात ती स्थळं शोधत राहिली. ज्या प्रकारे सिद्धीचा नकार आला त्यामुळे सार्थकला सुद्धा वाईट वाटलं होतं. फक्त नकार आला असता तर त्याला कदाचित थोडं वाईट वाटलं असतं, पण ज्या प्रकारे ट्रायल अँड टेस्टिंग झाली होती त्याचा त्याला भयंकर राग येत होता. आपण काय गिनीपिग आहोत आपल्यावर ट्रायल टेस्टिंग करायला? त्याला तिच्या बुद्धीची कीव येत होती. एका अर्थी तिच्याबरोबर जुळलं नाही ते बरंच झालं. तिच्या या स्वभावामुळे आणखीन कोणकोणते प्रॉब्लेम सहन करावे लागले असते कुणास ठाऊक. आयुष्य कुणासाठी थांबत नसतं. सार्थकचाही काही अडलं नाही. त्याचं श्रुतीबरोबर लग्न झालं. अर्थात आता सिद्धीशी त्याचं काही घेणं देणं नव्हतं. पण तिचं लग्न झालं असेल का, की अजूनही ती वर शोधत असेल, असा विचार सार्थकच्या मनात यायचा. कालांतराने मॅरेज प्रोफाईलवरून तिचा फोटो काढल्यामुळे तिचं लग्न झालं असणार हे त्याला निश्चित समजलं होतं. त्यानंतर त्याच्या डोक्यातून वळवळणारा किडा पूर्ण निघून गेला. जसजसे दिवस गेले तसतशी सिद्धीसुद्धा त्याच्या स्मृतिपटलावरून हळूहळू पुसट होत नाहीशी झाली. तो संसारात छान रमला. 2 मुलांचा पिता झाला. अशाच एका रविवारी घरी गडबड चालू होती. त्याच्या चुलत भावाचं सुमेधचं लग्न होतं. आई बाबा जरा वैतागलेलेच होते. सार्थकने बाबांचं बोलणं ऐकलं. जाऊ दे, तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी काय करावं आणि काय करू नये याच्याशी आपला काही संबंध नाही. आपण लग्नाला जायचं, अक्षता टाकायच्या आणि परत यायचं. अहो पण सांगायची काही पद्धत असते की नाही? आपल्याला तिऱ्हाईत माणसांकडून कळावं.
तेही ही गोष्ट आणि इतक्या उशिरा, सगळं झाल्यावर. आईचा त्रागा सुरू होता. अगं लोकांच्या बोलण्यावर जाऊ नकोस. आपल्याला नक्की काय ते माहीत नाही आणि माहीत करून देखील घ्यायचं नाही, बाबा म्हणाले. सार्थकला कळेच ना, सुमेधचं लग्न ठरलं, त्यात इतकं भडकण्यासारखं काय झालं? तसंही बाळाकाकांशी त्यांचे कधीच सलोख्याचे संबंध नव्हते आणि काकू गेल्यानंतर तर अजिबातच नाही. कामापुरतं बोलायचं, कार्यप्रसंगी भेटायचं, बस एवढंच. बाबा कधी बोलले नव्हते, पण आईने सांगितलं होतं की बाळाकाकांनी आजोबांची सगळी प्रॉपर्टी, जमिनी, व्यवसाय हडप केले होते. भरपूर पैसा जमवला. त्यानंतर त्यांनी फार कुणाला दारात उभं केलं नाही. त्यामुळे त्यांच्या मुलाने लग्नाचं महिन्याभरापूर्वी सांगितलं काय आणि आत्ता सांगितलं काय, काय फरक पडणार होता? पुढचं बोलणं ऐकायला तो थांबला नाही. काहीतरी काम आलं आणि श्रुतीने हाक मारली म्हणून तो निघून गेला. लग्नाच्या दिवशी आईबाबांची धुसफूस चालूच होती. मला तर बाई लग्नाला जायची लाजच वाटते. लोक काय आपल्यालाच विचारणार, चार तोंडाने चार गोष्टी बोलणार, आपण काय उत्तर द्यायचं? आई म्हणाली. अगं तुला कशाला विचारायला येतील लोक? ज्यांनी केलं त्यांना विचारतील. आणि जर कुणी आलंच तर त्यांना स्पष्ट सांगायचं, आम्हाला विचारून कोणी काही करत नाही, ज्याने त्याने आपल्या मर्जीने केलं आहे, बाबा म्हणाले. नक्की काय झालंय हे जाणून घ्यायची सार्थकची खूप इच्छा होत होती, पण उगीच काहीतरी विचारायचं आणि आईबाबांचं भांडण आणखीन शिगेला पोचायचं म्हणून तो शांत राहिला. लग्नाच्या हॉलमध्ये नातेवाईक भेटले, गप्पा झाल्या. श्रुती आणि आई बाजूबाजूलाच बसल्या होत्या. काय मग, नवीन सुनेचा चेहरा पाहिला की नाही? जाऊबाई अगदी जोरात आहेत, विचारणाऱ्या मावशी आईकडे आणि श्रुतीकडे आळीपाळीने पाहून म्हणाल्या. आईने उगीच खोटं खोटं हसून तोंड फिरवलं. त्या मावशी मात्र फिदी फिदी हसल्या. अहो, आपण सुमेधला भेटू, आहेर देऊ आणि लगेच निघू. लोक उगीच चेष्टा करू लागलेत, रागारागाने आई म्हणाली. बरं मग तू बाळाला भेटणार नाहीस? बाबांनी विचारलं. नाही, अजिबात नाही. एक दीर्घ उसासा टाकत बाबा म्हणाले. ठीक आहे मग मी भेटून येतो. सार्थक, तू येतोस का सोबत? बाबांनी विचारलं. नको नको, तो आणि कशाला, तुम्ही जाऊन या आणि पटकन या, पण त्याआधी आपण सगळे जाऊन स्टेजवर सुमेधला भेटून येऊ, आईने ऑर्डर सोडली. वाट काढत सार्थक, श्रुती, मुलं आणि आईबाबा स्टेजवर चढले. सुमेध आणि त्याच्या बायकोला भेटले आणि शुभेच्छा दिल्या. आहेर फोटोचा कार्यक्रम झाला. काका काकू जेवून जायचं हं, सुमेधने आग्रह केला. स्टेजवरून खाली उतरणार तितक्यात घाईघाईने हातात काठी घेऊन बाळाकाका वर चढले. अरे अरे दादा, मला भेटल्याशिवाय निघालास होय? आणि वहिनी तुम्ही तरी काय अशा, ओळखसुद्धा दाखवत नाही. अहो कधीतरी भेटतो आपण, आता जुने रुसवे फुगवे का धरून बसणार आहात? अहो सगळं सोडून द्या, रक्ताची नाती आहेत आपली. वाक्य जरी इमोशनल वाटत असली तरी बाळाकाकांचा चेहरा मात्र नाटकीच वाटत होता. या या, आपला एक फॅमिली फोटो तरी काढू, असं म्हणत आग्रहाने त्याने सार्थकला आपल्या शेजारी उभं केलं.
फोटोग्राफरला इशाऱ्याने सांगितलं. अरे आमचा ग्रुप फोटो काढायचा रे बाबा, पण थांबच जरा, माझ्या बायकोला पण बोलवतो. चेंजिंग रूमकडे जात काकांनी हाक मारली. फडकेबाई जरा बाहेर या, दीर, जाऊबाई आणि पुतणे आले आहेत, ग्रुप फोटो काढूया. तेवढ्यात एक साधारण 35-40ची स्त्री बाहेर आली. डोळ्यावर चष्मा, केस हलकेसे पिकलेले, उंची साडी आणि डोक्यापासून पायापर्यंत दागिने परिधान केलेले. आई बाबा सार्थक आणि श्रुती पाहतच राहिले. तिच्या खांद्यावर हात टाकत काका म्हणाले, बरं का सार्थक, या तुझ्या नवीन काकू. नवीन काकूची आणि सार्थकची नजरभेट झाली आणि दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली. ती दुसरी तिसरी कुणी नाही, सिद्धीच होती. आई बाबा का चिडचिड करत होते? त्या मावशीनी जाऊबाई जोरात असं का म्हटलं? या सगळ्याचा उलगडा आता झाला होता. म्हणजे काकांनी या वयात, तेही त्यांच्यापेक्षा बऱ्याच लहान असलेल्या मुलीशी, सिद्धीशी लग्न केलं होतं, म्हणून आईबाबा नाराज होते तर. अर्थात आता आईबाबा सिद्धीला ओळखणार नव्हते. ती पोक्तच वाटत होती. डोळ्यावर काळ्या फ्रेमचा चष्मा होता. भरजरी साडी घातली होती. चेहराच तेवढा काय तो दिसत होता. बाकी फक्त दागिने आणि दागिनेच. फोटो काढताना सिद्धी नेमकी सार्थकच्या बाजूलाच उभी राहिली. अंग चोरून उभा राहिलेला सार्थक 1001 गोष्टींचा विचार करत होता. अजून थोडं, अजून थोडं करून हिने स्वतःच्या पदरात शेवटी काय पाडून घेतलं? ज्या आडनावासाठी तिने नकार दिला, शेवटी तेच आडनाव तिच्या पुढे लागलं. खरंच अजून थोड्याच्या नादात पडताना कुठे थांबायचं ते कळलं पाहिजे. फोटोग्राफरच्या आवाजाने त्याची तंद्री भंग पावली. सगळ्यांनी इथे कॅमेराकडे पहा आणि स्माईल प्लीज. सिद्धीकडे पाहत तो पुन्हा एकदा म्हणाला, अहो काकू जरा स्माईल करा ना. सिद्धी मग कावरी बावरी झाली. नजर कॅमेराकडे स्थिरावत तिने खोटी खोटी स्माईल दिली, पण तिचा चेहरा मात्र पूर्ण उतरला होता. त्यावेळेस कदाचित सिद्धीला शेतकऱ्याची आणि राजाची गोष्ट आठवली असावी. तिचंही हृदय त्या शेतकऱ्यासारखंच फाटलं होतं. फक्त ते तिला सोडून कुणालाच दिसत नव्हतं, दिसणारही नव्हतं.